नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर महादेव मंदिर आणि मुंगी घाटातून निघालेल्या कावडी याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. शिखर शिंगणापूर हे भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील एक गाव आणि धार्मिक स्थान आहे. येथे सातारा, सोलापूर व पुणे या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर ऐतिहासिक काळापासून हे शंभू महादेवाचे मंदिर अस्तित्वात आहे. स्थान सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यामध्ये दहिवडी गावापासून वीस किलोमीटर अंतरावर शिखर शिंगणापूर वसले आहे. फलटणपासून आग्नेयेस सुमारे सदतीस किलोमीटर एवढे अंतर आहे. इथे असलेल्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर असे म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर गाव आहे. हा डोंगर म्हणजे सह्याद्रीचाच एक फाटा असल्याने डोंगरावर दाट झाडी आहे. महादेवाचे हे मंदिर याच डोंगरावर समुद्रसपाटीपासून एक हजार पन्नास मीटर उंचीवर आहे. मंदिरात जायला जवळपास चारशे पायऱ्या चढून जावे लागते. त्यापुढे आणखी थोडे चढून गेल्यावर खडकेश्वर मंदिर आहे. शिखर शिंगणापूर मंदिराचा रोजचा दिनक्रम: सकाळी सहा वाजता काकड आरती करून देवाला उठवले जाते. दुपारी बारा वाजता देवाची आरती, रात्री आठ वाजता सांज आरती करून मंदिर बंद केले जाते. रात्री नऊ वाजता सेजारती. प्रत्येक आरतीनंतर जंगमाने केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. देवाच्या झोपण्यासाठी ब्राह्मण देवाच्या शयनाची पूर्ण तयारी करतो. शयन शयनासाठी गादीवर व्याघ्रांबर घातले जाते. देवाच्या उशाला पाण्याचा तांब्या, दोन पानाचे विडे ठेवले जातात. देवस्थानचे वर्षभराचे कार्यक्रम. महाशिवरात्री. महाशिवरात्री ही शंकरांच्या भक्तासाठी मोठी पर्वणी असते. महाशिवरात्रीला शंकराला बेल वाहण्याचा मोठा कार्यक्रम असतो.
महाशिवरात्रीचा महोत्सव पाच दिवस चालतो. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम असतो. वारी. दर अमावस्येला शिखर शिंगणापूरची वारी असते. अनेक भक्तगण अमावस्येला महादेवाचे दर्शन करून मग गुप्तलिंगाला भेट देऊन आपापल्या घरी परततात. आषाढी वारीला नियमित जाणाऱ्या वारकऱ्याप्रमाणे भक्तगण महादेवाच्या वारीला येतात. यात्रा. यात्रा म्हणजे देवाचे लग्न. हा वार्षिक उत्सव अतिशय नयनरम्य असा सोहळा असतो. त्याची अनुभूती याची देही याची डोळा पहावी. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्याने मालोजीराजे भोसले आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी येथे येत. पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे भाविकांचे होणारे हाल पाहून मालोजी राजांनी येथे इसवी सन सोळाशे साली एक मोठे तळे येथे बांधले. त्यास पुष्कर तीर्थ असे म्हणत. त्यालाच आता शिवतीर्थ म्हणतात. पूर्वीचे देऊळ पडल्यामुळे सतराशे पस्तीसमध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्याचाही जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्यतज्ज्ञाकडून शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्याला आकर्षक रंग देण्यात आला आहे. ऐतिहासिक महत्त्व. शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव म्हणजेच महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव दोन्हीही यादव कुळातील सिंधन राजाने वसवले आहेत असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात पाच मोठे नंदी आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंघन राजा येथे येऊन राहिला होता. त्यानेच शिंगणापूर हे गाव वसवलेले आहे. आध्यात्मिक महत्त्व. शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर व पार्वती यांचा विवाहाचा मुख्य सोहळ्यापैकीच असतो. तत्पूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळकुंड हळद जात्यावर दळली जाते. चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वराडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजेच शिवलिंगाला हळद लावतात. तेच शुद्ध अष्टमीला संध्याकाळी शंभू महादेव मंदिराचे शिखर कळस बांधून ते श्री अमृतेश्वर बळी मंदिराचे शिखर कळस यांना पागोटे सुताराची किंवा सुताची जा जाड दोरी बांधली जाते.
यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. लग्नासाठी पाचशे पन्नास फूट लांब पागोटे विणले जाते. यास शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानला जातो. ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधतात आणि रात्री बारा वाजता मंगलाष्टके व सनई चौघड्याच्या गजरात शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा हर हर महादेवच्या जयघोषात पार पाडला जातो. चैत्र शुद्ध एकादशीस इंदोरचे राजे होळकर महादेवाचे दर्शन घेत. अमृतेश्वर बळी मंदिराची कथा व माहिती. महर्षी अगस्ती आणि दानवात म्हणजेच देव आणि राक्षसात फार मोठे युद्ध झाले. युद्धामध्ये दानवांनी अस असुरी शास्त्राचा उपयोग करून देवांची त्रेधा त्रिपट उडवली होती. त्यामुळे इंद्रदेव हताश होऊन ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवानी त्यावरती उपाय म्हणून कोथलगिरी पर्वतावर जाऊन श्री शंभू महाराजांची महादेवांची उपासना तपश्चर्या करून शंभू महादेवांची मदत घ्यावी असे सांगितले. त्यावेळेस इंद्रदेव या कोथल पर्वतावर आले. त्यांना येथे दोन लिंग स्वरूपातील पिंड दिसली. या ठिकाणी इंद्रदेवाने रुद्राक्ष माळा परिधान करून सर्वांगाला भस्म धारण करून त्या लिंगावर ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय नमो नमः असा अखंड जप केला. त्यानंतर एका लिंगातून अर्धांगी शिवपार्वती व दुसरे लिंगातून अर्धांगी विष्णू लक्ष्मी हे प्रकट झाले व त्यांनी इंद्रदेवांना अमृत कलश दिला. त्यामुळे इंद्रदेवांनी या ठिकाणचे नाव अमृतेश्वर असे नामकरण केले. या ठिकाणी बळीराजांनी एक तप तपश्चर्या केलेली होती म्हणून या ठिकाणाला अमृतेश्वर बळी मंदिर असेही म्हणतात. फार पूर्वीच्या काळी रोज सकाळी कामधेनू गाय या दोन लिंगाच्या पिंडीवर दूध पाणवत असे. त्यामुळे या अमृतेश्वर बळी मंदिराच्या लिंगाच्या चारही कोपऱ्यात गोमातेच्या पायाच्या खुणा आजही दिसतात.
मुंगी घाट सोहळा. चैत्र शुद्ध द्वादशीस मुंगी घाटातून कावड आणताना चैत्र शुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आणतात. या कावडीमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती भुत्या तेल्याची. या कावडीला दोन मोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलावतात आणि हाकही हक्काचे माणूस असावे तशी, म्हणजेच हे महाद्या धाव मला सांभाळ अशी, असा सगळा द्रविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. परिसर. पूर्वीच्या पायऱ्यांच्या रस्त्यावरून मंदिराकडे येताना एक भरभक्कम वेश लागते. ही वेश शिवाजी महाराजांनी मंदिर जीर्णोद्धाराच्या वेळी बांधली असून तिला जिजाऊ वेश असेही म्हणतात. वेशीतून आत येताना एक अतिशय सुंदर आणि तेवढाच भक्कम दरवाजा लागतो, त्याला शेंडगे दरवाजा म्हणतात. शिखर शिंगणापूरचे दर्शन घेताना त्याच्या सभोवतालच्या निसर्गाची व तेथील अनमोल इतिहासाची जाणीव होते. शेंडगे दरवाजा ओलांडल्यानंतर आपण मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पोचतो. तेथेच आपल्याला दीपमाळ पाहायला मिळते. डाव्या हाताला नगरखाना आहे. समोर पंच नंदीचे दर्शन आपल्याला घडते. पूर्वी येथे एकच नंदी होता. नंतर कोणा एका भक्ताने आपला नवस फेडण्यासाठी चार नंदी अर्पण केले. नंदीच्या दर्शनानंतर आपण मुख्य मंदिराकडे निघतो. मंदिराच्या पायरीवर आपल्याला नतमस्तक पार्वती दिसते. लोटांगण घातलेली पार्वतीचे शिल्प चांदीमध्ये कोरलेले असून अतिशय देखणे आहे. शंकराला शरण गेलेली पार्वती यात दिसते. त्यापुढे कासवाचे दर्शन घेऊन आपण मुख्य मंदिरात प्रवेश करतो. शिंगणापूरच्या डोंगरावरून एक तलाव दिसतो. त्याचे नाव पुष्कराज तलाव असून तो मालोजीराजे भोसले यांनी बांधला आहे. शिंगणापूर देवस्थान हे भोसले राजघराण्याचे खाजगी संस्थानाच्या ताब्यात असून महादेवाच्या सेवेचा मान पाच वेगवेगळ्या जमातींना दिलेला आहे. ब्राह्मण हा मुख्य पुजारी असून देवाच्या नित्यपूजेचे काम ते पाहतात. गुरवांना नंदीच्या पूजेचा मान दिला आहे. कोळी समाजाचे लोक देवाच्या अंगाराची व्यवस्था पाहतात. जंगम लोक देवाच्या नैवेद्याची तयारी करतात. पाकशाळा महादेवाच्या मंदिराखाली असून जंगम तेथेच राहतात.
गाडशी समाज जमातीतील लोक नगरखान्याची व्यवस्था पाहतात. सर्व धर्मातील लोकांना एकत्र आणण्याचे ठिकाण म्हणजेच शंभू महादेवाचे मंदिर. छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले हे तीर्थक्षेत्र आहे. नंदीच्या समोर एक भला मोठा अष्टकोन कोरलेला आपणाला दिसतो. या अष्टकोनात शिवाजी महाराजांनी शंभू महाराजांचे शुद्धीकरण करून घेतले होते. महादेवाच्या गाभाऱ्यात दोन लिंग असून त्यापैकी एक शंकर व एक पार्वतीचे आहे. लिंगावर अनेक लेप लावून आता ते गुळगुळीत झालेले आहेत. शिंगणापूरचे हे लिंग स्वयंभू आहे असे म्हटले जाते. मंदिराच्या बाहेरील नंदी दगडाला दगडाचा असून त्यावर आता पत्रा बसवलेला आहे. नंदीचा मंडप शंभर कमळाच्या बनवलेला आहे. अनेक वेगवेगळ्या आख्यायिका येथे ऐकायला मिळतात. सोरटी सोमनाथ मंदिरातील गडगंज संपत्ती लुटण्यासाठी गझनीच्या मोहम्मदाने असंख्य वेळा या देवळाच्या व देवाचा विध्वंस केला. यापैकी एका आक्रमणाच्या वेळी तेथील सोमनाथाचे लिंग सौराष्ट्रातून महाराष्ट्रात आणून ते शिंगणापूर येथे स्थापले गेले अशी आख्यायिका आहे. आजही महाराष्ट्राशिवाय कर्नाटकातून अनेक भक्तजन शिंगणापूर यात्रेला येतात. ते लोक या महादेवाला आपले कुलदैवत मानतात. या मंदिराच्या वरतीच हत्ती आणि मन नंदीचे शिल्प आपणाला पाहावयाला मिळते. लिंगाचे दर्शन घेऊन मंदिराला फेरी मारताना महादेवाच्या मंदिरामागे अनेक लहान देवळे दिसतात. एका देवळात प्रचंड मोठी घंटा दिसते. ही घंटा पंचधातूची असून पोर्तुगीज चर्चमधून आणली असावी असा अंदाज आहे. या घंटावर रोमन अक्षरात सतराशे वीस असे लिहिलेले आहे. मंदिराबाहेर दोन दीपमाळा आहेत, ज्या शिवाजी महाराजांनी बांधलेल्या आहेत. यातील एक दीपमाळ महाराजांनी आपल्या सेविकेच्या नावाने बांधली असून त्याचे नाव विरूबाई होते. प्रत्येक मंदिरात गणपतीला स्थान असते, तसेच येथेही गाभाऱ्याबाहेर गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. या गणपतीच्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे दोन फिरते दगडी खांब आहेत. पुरातन शिल्पकलेचा अनोखा नमुना येथे पाहायला मिळतो. मंडपाच्या एका भिंतीवर कलिया मर्दनाचे सुंदर शिल्प कोरलेले दिसते.
मंदिराला चार प्रवेशद्वार आहेत. एक मुख्य प्रवेशद्वार असून तीन उपप्रवेशद्वार आहेत. दक्षिणेकडील प्रवेशद्वारातून बाली मंदिराचे दर्शन घडते, तर पश्चिमेकडील प्रवेशद्वारातून शिवाजी महाराजांचं स्मृतिस्थळ पाहायला मिळते. मंदिराच्या दक्षिण दिशेला सुमारे शंभर यार्डावर दुसऱ्या टेकडीवर दगडी बांधकाम आढळून येते. येथे तीन स्मारके आहेत. एका ओळीत असणारी ही स्मारके दक्षिणेकडे तोंड करून आणि पूर्व पश्चिम विस्तारलेली आहेत. पश्चिमेकडील स्मारक हे शिवाजी महाराजांचे असून मधले शहाजी महाराज आणि पूर्वेकडील संभाजी महाराजांचे आहे. ऑगस्ट सोळाशे एकोणऐंशीमध्ये संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली. त्यानंतर गादीवर आलेल्या शाहू महाराजांनी या स्मारकाची बांधणी केली. मंदिर दोन भागात विभागले गेले आहे. मूळ गाभारा आणि बाहेरचा सभामंडप. सभामंडपाचा आकार चांदणीप्रमाणे आहे. मंडपाला भिंतीचा आधार नसून तो बारा भक्कम खांबावर बांधला गेला आहे. सध्या अनेक लहान खांब आधारासाठी बांधले आहेत. संपूर्ण मंदिराच्या खांबावर पुराणातील अनेक कथा शिल्परूपात कोरलेल्या आहेत. एका शिल्पात स्त्री शिकार करताना दर्शवली आहे. तसेच कुत्र्यांचा वापर शिकारीसाठी दाखवला आहे. एका शिल्पात पुरुषाने बंदूक वापरताना कोरलेला आहे. काही खांब हे फुलवेलीच्या नक्षीत कोरलेले आहेत. शिखर शिंगणापूर देवस्थान शिंगणापूरच्या डोंगरावर वसलेले आहे आणि येथील मंदिर अतिशय पुरातन असून मोठ्या मोठ्या दगडी शिळामध्ये घडवलेले आहे. मंदिराचा एकूण परिसर अंदाजे एक एकर असावा. मंदिरात जाण्याच्यासाठी सुमारे दीडशे पायऱ्या चढाव्या लागतात, परंतु आता रस्त्याचे काम केल्याने गाड्या सरळ देवळाजवळ जातात. हे मंदिर यादव काळात बांधले गेले असून परिसराचे नाव शिंगणापूर हे यादव राजा शृंगारपूर यांच्या नावावरून देण्यात आलेले आहे. यादवकालीन हे मंदिर हेमाडपंथी बांधकामाची साक्ष देते. शिवाजी महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करताना मूळ मंदिराच्या सौंदर्यात कमीपणा येणार नाही याची काळजी घेतली. हे मंदिर इसवी सन पूर्व बाराशे शतकातील असूनही आज भक्कम आहे. शंभू महादेवाच्या मंदिराजवळ डोंगराच्या खाली अमृतेश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर बाली महादेवाचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हेही मंदिर जुन्या दगडी बांधकामाची साक्ष देते. बाली महादेवाच्या मंदिरात आपल्याला शंकराच्या पिंडीत गायीचे खूर उमटलेले दिसतात.
शिखर शिंगणापूरच्या डोंगरावर शिव पार्वतीचे लग्न विष्णूने लावून दिले. शिव आणि हरी हे वेगळे नसून एकाच एकच आहे आणि भक्तांनी भेद विसरून जावे हा संदेश येथे देण्यात आला आहे. याच संदेशाचे रूपक असणारे शिल्प शिंगणापूरच्या मंदिराच्या खांबावर दिसते. त्यात एक हत्ती आणि नंदी आहे. हत्तीचे शरीर झाकले तर नंदी दिसतो, जो शंकराचे वाहन आहे आणि नंदीचे शरीर झाकले तर हत्ती दिसतो, जो विष्णूचे वाहन आहे. शिखर शिंगणापूरची यात्रा बारा दिवस चालते. यात्रेची सुरुवात गुढीपाडव्यापासून म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदेला होते. शुभ शकुनाची गुढी उभारून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरच्या यात्रेस प्रारंभ होतो. पंचमीला शंभू महादेवाला आणि पार्वती मातेला हळद लावली जाते. अष्टमीला रात्री बारा वाजता देवाची लग्न लावली जातात. एकादशीच्या दिवशी इंदूरच्या राजघराण्यातील युवराज किंवा राजा शिखर शिंगणापूरला येतो आणि देवस्थानातर्फे राजाचा सत्कार समारंभ केला जातो. असे म्हणतात की देवाच्या लग्नाच्या वेळी चुकून राजाला आमंत्रण गेलं नाही. राजा रागावून घोड्यावरून निघाला आणि तडक शिखर शिंगणापूरला आला. एकादशीचा उपवास असूनही देवावर रागावला आणि कांदा भाकरी खाऊन व पायात जोडे ठेवून देवाच्या लग्नाला आला. महादेवाने राजाची समजूत काढली. राजाचा राग शांत केला आणि राजाचा सत्कार केला. आजही हीच परंपरा राखली जाते. शिखर शिंगणापूरची यात्रा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या उमाबन येथे भरली जाते. या उमाबनात प्रत्येक गावासाठी एक झाड दिले आहे. गावकरी आपापल्या झाडापाशी जमा होऊन यात्रेचा आनंद लुटतात. अशा प्रकारे झाड झाडे नेमून देणारी ही पहिलीच यात्रा असावी. श्री शिखर शिंगणापूरच्या यात्रेतील सर्वात अद्भुत सोहळा म्हणजे पालखी सोहळा. देवाला अभिषेक घालण्यासाठी विविध तीर्थक्षेत्राचे पाणी कावडीतून आणले जाते. बऱ्याच गावातून अनेक कावडी येतात, पण मानाची कावड भुतोजी तेला तेली याचीच असते. भुतोजी तेली यांची कावड सासवड या गावातून येते. यात्रे अगोदर ही मानाची कावड सासवडवरून प्रस्थान करते. फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. देवाला जाताना निसंकोच मनाने जावे आणि मागे काहीही ठेवू नये, ज्याच्या चिंतेने देवाचे दर्शन व्यवस्थित होणार नाही. या विचारापोटी भुतोजी तेली शिखर शिंगणापूरच्या यात्रेला जाण्यापूर्वी आपल्या घरादारास आग लावीत असत. निसंकोच मनाने आणि देवाच्या ओढीने त्याची कावड द्वादशीला शिंगणापूरच्या पायथ्याशी पोहोचत असे.
दुपारनंतर ही कावड अत्यंत अवघड अशा मुंगी घाटातून महादेवाच्या डोंगरावर चढत असे जाते. हे दृश्य फार मोहक असते. सध्या गाड्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता बनवला आहे, पण आजही शिखर शिंगणापूरला येणाऱ्या कावडी धोंड्याच्या मुंगी घाटातूनच वर मार्ग काढतात. मानाच्या कावडीमागे इतरही कावडी मार्गस्थ होतात. पूर्वी जेव्हा भुतोजी तेली पौर्णिमेनंतर यात्रा संपवून घरी जात, त्यावेळी त्यांचे घर व दार सर्व सुखरूप असे. श्री शंभू महादेवाची लीला अपरंपार आहे. यातच श्री शंभू महादेवाच्या चमत्काराची प्रचिती येते. सर्व भाविक देवाच्या या विलोभनीय सोहळ्यात मनोभावे सामील होतात. सर्व बांधव एकत्र येऊन देवाचा हा सोहळा उत्तम रीतीने पार पाडतात. तुम्हीही या सोहळ्यात सामील व्हा आणि देवाचा हा अभूतपूर्व सोहळा याची देही याची डोळा पहा, मगच तुम्हाला श्री शंभू महादेवाच्या अस्तित्वाची खरी प्रचिती येईल. कावड सोहळा हा अत्यंत नयनरम्य असतो. कावडी चढवत असताना हलगी, तुरे आणि लेझीम यांच्या तालावर अनेक भक्तगण आपल्याला नाचताना पाहायला मिळतात. कावड सहा कावड्यांच्या खांद्यावरून नेली जाते. पुढे तीन आणि मागे तीन असे सहा कावडी एक कावड घेऊन शिखर शिंगणापूर वाट पूर्ण करतात. मौज म्हणून कवड्यामध्ये रस्सीखेच खेळली जाते. कावडीतील पाणी नीरा नदीच्या पात्रातून भरून आणले जाते. या सोहळ्यात अनेक जण कावडीचे दर्शन घेतात. लहान मुलांना कावडीच्या खाली झोपवले जाते. त्यामुळे लहान मुलांस देवाचा आशीर्वाद मिळतो अशी लोकांमध्ये समजूत आहे. आजही भुतोजी तेली यांचे वंशज कावडी घेऊन शिखर शिंगणापूरच्या यात्रेस येतात. येताना प्रतिकात्मक रूप म्हणून गवताची झोपडी जाळली जाते आणि नंतरच कावड शिखर शिंगणापूरच्या दिशेने चालू लागते. द्वादशीला रात्री बारा वाजता कावडीच्या पाण्याने देवाला अभिषेक केला जातो. त्यानंतर चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील पालखीची मिरवणूक काढण्यात येते. या सोहळ्यानंतर श्री शिखर शिंगणापूरची यात्रा संपते आणि सर्व यात्रेकरूंचा परतीचा प्रवास सुरू होतो. सर्वजण भक्तीत न्हावून आपापल्या घरी जातात. शंभू महादेवाला कावडी का ने पाणी नेऊन अभिषेक केला जातो. ही सुरुवात कावडी बाबा यांनी सुरू केली. या कावडी बाबांच्या मंदिरात आजही चिपळ्या, पादुका आणि पाट पाहायला मिळतो. त्याचे दर्शन घेऊनच पुढे कावडीचे भक्तगण जात असतात. या कावडीबरोबर अनेक भक्तगणही सोबत येतात. ते साहित्य ठेवण्यासाठी व त्यांना येणे बसण्यासाठी बैलगाड्या जुंपल्या जातात. अशा साधारणपणे तीस ते चाळीस बैलगाड्या या प्रवासात असतात आणि कावड पुढे पुढे जात असते. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.